नवरात्र उत्सवानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे श्री दुर्गामाता दौडचे आयोजन आज जळगावात करण्यात आले होते. जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदान येथून ही दुर्गामाता दौड जळगाव शहरातील टावर चौक, वाल्मिकनगर परिसर, कांचननगर येथील कालिंका माता मंदिर, शनीपेठ मार्गे चित्रा चौक येथून शिवतीर्थ मैदान येथे श्री दुर्गामाता दौडचा यावेळी समारोप करण्यात आला. आजच्या तरुणाईने छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांची प्रेरणा घ्यावी याच उद्देशाने श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख संभाजी भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली या दुर्गामाता दौडचे आयोजन यावेळी करण्यात येत असते. ही दुर्गामाता दौड आज जळगाव शहरातील विविध मार्गांवरून मार्गस्थ झाली असून आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता शिवती शिवतीर्थ मैदान येथून या दुर्गामाता दौडचे आयोजन करण्यात आले होते. या संदर्भात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हा प्रमुख आकाश फडे यांनी अधिक माहिती दिली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या इच्छा आकांक्षा ज्या पूर्ण अपूर्ण आहेत त्या अपूर्ण करण्यासाठीची आपली ही दुर्गामाता दौड नवरात्र उत्सवाच्या काळात आपण प्रतिवर्षी आयोजित करत असतो. गेल्या तीस वर्षापासनं आपली ही दुर्गामाता दौड असंख्य गावांमध्ये, महाराष्ट्राच्या असंख्य गावांमध्ये होत असते. त्या पद्धतीने आपली ही जळगाव शहरात सुद्धा आपली ही दुर्गामाता दौड गेल्या तीस वर्षापासून सुरू आहे. या वर्षाचं एकतीसावं आपलं वर्ष आहे. तर ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या आई जगदंबेसमोर इच्छा मागितलेली होती की हे हिंदवी स्वराज्य व्हावं, त्यासाठी आम्हाला बळ दे, अगदी त्याच पद्धतीचं बळ मागण्याचं काम या दुर्गामाता दौडीच्या माध्यमातून हे राष्ट्र घडावं, निर्व्यसनी घडावं, सदृढ घडावं, यासाठीचीच आमची ही दुर्गामाता दौड आम्ही प्रतिवर्षी त्या आई जगदंबेजवळ हे मागणं मागायसाठी दुर्गामाता दौडीच्या माध्यमातून येत असतो. आकाश गजानन फडे, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जिल्हा प्रमुख.
बोला भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे.
और उठाओ ऊंचा स्वर, कोटि कोटि कंठों से गूंजे, भारत की जयकार, भारत की जयकार, भारत की जयकार, भारत की जयकार. हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार, हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार.
छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार, हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार, हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार. वाजवी जोरात अंबा आली दारात,
ऐकला का तरी?
आई गंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला, ताशा वाजवा संबळाला. संबळवाला दादा संबळ वाजवा जोरात, अरे संबळवाला दादा संबळ वाजवी जोरात.